त्यांनी विकास केला तो जनतेला माहिती आहे. तो विकास झाला आहे की नाही झाला हे 2 तारखेला जनता कळवेल आपल्याला. आणि तुम्हाला तुमचे जर म्हणणं प्रामाणिक असेल, तुमच्या जर सत्याची बाजू असेल तर जनता तुम्हाला डोक्यावरती घेते. आम्ही घेतलेला वसा आणि वारसा कधीही सोडणार नाही आणि तुमच्या दिलेल्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. जसे आमच्या नेत्यांनी पावलं पुढे टाकण्याची अपेक्षा होती तसे त्यांचीही पावलं पुढे यायला पाहिजे होते. ठीक आहे, हळूहळू सोसो होऊ दे, कारण कसं होतं काही गोष्टी छोटा बम बडा धमाका ते अजून व्हायच्यात, त्या पुढं आत. ती अदृश्य शक्ती कधी ना कधी दृश्य होईलच ना. 3 तारखेनंतर सांगावंच लागेल त्यांना की ती अदृश्य शक्ती कोणती आहे.
कागल नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 10मधील उमेदवार आणि ShivSena शिंदे गटाचे शहर प्रमुख महेशजी घाटगे आपल्यासोबत आहेत. एकंदरीत ज्या काही नाट्यमय घडामोडी घडल्या या कागल नगर परिषदेच्या अनुषंगाने आणि येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने याचे कसे पडसाद उमटतात हे त्यांच्याकडून जाणून घ्या. सर नमस्कार.
नमस्कार सर.
मध्यंतरी आपण बोलताना आपली एका मुलाखत आमच्या चॅनलमध्ये प्रकाशित केली होती, तेव्हा आपण ठाम होता की आम्ही 23च्या 23 लोक आम्ही उभा करणारच आणि हे पॅनल तुम्ही शेवटी उभा केलं.
जागा बरोबर बरोबर.
तेव्हा मी एक प्रश्न विचारला होता की याच्यामध्ये एक तर युती म्हणून तुम्ही राज्यामध्ये सगळे एकत्र आहात, स्थानिक जरी वेगळी आघाडी झाली असली आणि इथं वरिष्ठांचा नेत्याचे आम्हाला कागलच्या विकासासाठी आम्हाला एकत्र यावं लागलं होतं. मग इतक्या वर्षी आपल्या विरोधकांनी सत्ता असताना कागलचा विकास केला नाही का? मग
नाही, हे बघा, त्यांनी विकास केला आहे 25 वर्ष ते या सत्तेत आहेत, आता ते दोघे एकत्र झालेत. त्यांनी विकास केला तो जनतेला माहिती आहे. तो विकास झाला आहे की नाही झाला आहे हे 2 तारखेला जनता कळवेल आपल्याला. आणि आम्ही एक सांगतो जनतेला, हे बघा, आम्ही जी यंत्रणा आम्हाला मिळाली किंवा आम्हाला जी यंत्रणा मिळत राहिली आहे कशाच्या बाबतीत, की आम्ही 23 उमेदवार उभा करताना, नगराध्यक्षपदाचे एक कॅन्डिडेट उभा करताना आम्हाला सांगण्यात आलं होतं की तुम्हाला जनतेच्या न्यायालयात जायचं आहे. आणि स्वर्गीय मंडलिक साहेबांनी पण तेच सांगितलं, माझ्या आजोबांनी व्हे साहेबांनी पण तेच सांगितलं की तुम्ही एकटे जरी लढलात आणि तुम्हाला तुमचे जर म्हणणं प्रामाणिक असेल, तुमच्या जर सत्याची बाजू असेल तर जनता तुम्हाला डोक्यावरती घेते. माझं जनतेला एकच म्हणणं आहे की आता आम्ही 23 उमेदवार तुमच्यासाठी 9 वर्षानंतर तुम्हाला मतदानाचा हक्क देण्यासाठी परत एकदा नगरपालिकेच्या बॅलेट पेपरवरती आमचं चिन्ह धनुष्यबाण चिन्ह घेऊन आलो. तुम्हाला आता संधी आहे की या जी एका साईडला सगळे झालेत आणि आम्ही सर्वसामान्य लोक लढतोय, आमच्यावरती एकदा विश्वास ठेवून बघा. आम्ही घेतलेला वसा आणि वारसा कधीही सोडणार नाही आणि तुमच्या दिलेल्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही.
राज्यामध्ये मी तुम्हाला मुद्दाम हा प्रश्न विचारतो की एकीकडं राज्यातील मंत्री असतील यांनी पारंपरिक विरोधी असणारे यांना एकत्र घेऊन सोबत हे कागलमध्ये समीकरण जुळवलं. असं असताना युतीतील घटक असणारे मंडलिक गटाबरोबर यांनी या संदर्भात उमेदवारी असतील किंवा उमेदवार निवडणीसंदर्भात कुठे चर्चा झाली का याची?
नाही बा, त्यांची आमची चर्चा कोणाशी चालूच नव्हती. अगदी मी तुम्हाला ज्यावेळेला पहिल्यांदा बाईट दिली त्यावेळेला पण सांगितलं होतं की आम्ही ShivSena 23 जागा लढवणार आहे, नगराध्यक्षपदाची जागा लढवणार, कारण आम्हाला माहिती आहे की आम्ही व्हिजन घेऊन पुढे आलो आहे. आम्ही कोणासोबत चर्चा करण्याचा व्हिजनच नव्हता ना की आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो, यांच्याशी चर्चा करतो. आणि राहिला विषय Mahayuti चा, हे बघा, त्यांनी आमच्याशी चर्चा करायला पाहिजे होती, आमच्या नेत्यांशी चर्चा करायला पाहिजे होती, हा त्यांचाही प्रश्न होता. जसे आमच्या नेत्यांनी पावलं पुढे टाकण्याची अपेक्षा होती तसे त्यांचीही पावलं पुढे यायला पाहिजे होती, ती कधीच आली नाहीत. आमच्याही नेत्यांनी कधी पावलं पुढे टाकली नाहीत, त्यांनीही कधी पावलं पुढे टाकली नाहीत. त्यामुळे आम्ही इंडिपेंडंट पहिल्यापासूनच, कारण आम्हाला माहिती होतं की आता आम्हाला इंडिपेंडंटच लढावं लागेल, म्हणून आम्ही पहिल्यापासून इंडिपेंडंट लढण्याचाच पवित्रा घेतला होता.
असं या सगळ्या नाट्यमय घडामोडी घडत असताना उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी ह्या स्थानिक पातळी एवढ्या घडामोडी घडत असताना स्थानिक पातळीवर कुठेतरी वरिष्ठ नेतृत्वाने याच्यामध्ये लक्ष घालणं आवश्यक होतं आणि मंडलिक साहेबांच्या पाठीशी एक त्या पद्धतीनं ताकद लावणे गरजेचं होतं असं वाटत नाही का?
काल एकनाथजी शिंदेसाहेबांशी आमची चर्चा झाली. शिंदेसाहेब हा खूप मोठा मनाचा माणूस आहे, कारण ते त्यांनी ग्राउंड लेवलवर ते काम केलं आहे. त्यांचीही आणि संजयदादा मंडलिकांचीही चर्चा झाली. त्यांनी एकच सांगितलं की ही जर सर्वसामान्य आमच्यात एक कॅन्डिडेट आहेत, त्यांना एक 5 महिन्याची मुलगी आहे, ती 5 महिन्याची मुलगी घेऊन ती कॅन्डिडेट प्रचार करते. त्या वेल एज्युकेटेड आहेत, नगराध्यक्ष पण वेल एज्युकेटेड आहेत, त्या स्वतः MBA आहेत. आमच्या प्रभाग क्रमांक 2 मधल्या माधुरी बॅकोडे पण वेल एज्युकेटेड आहेत, वहिनी पण वेल एज्युकेटेड आहेत. सगळे म्हणजे तुम्ही कुठलेही बघाल ना, ते एक चांगला शिक्षणाचा दर्जा घेऊन आलेले आम्ही कॅन्डिडेट आहोत. नाहीतर असं केलं की पॅनल केलं आणि कसंही केलं असा विषयच नाही.
माझा प्रश्न असा होता की एवढ्या सगळ्या नाट्यमय घडामोडी घडत असताना राज्यातील वरिष्ठ नेतृत्वाने मंडलिक साहेबांच्या पाठीशी कोणतं ठामपणे भूमिका अशा वेळी जेव्हा पारंपरिक विरोधी एकत्रित असतील अशा वेळी खूप मोठं आव्हान ह्या नगर परिषदेच्या माध्यमातून तयार होतं आहे, ह्याची चुणूक तुम्ही मला कुठंतरी येत होते.
बरोबर.
अशा वेळेस एक बॅकिंग किंवा एक फ्रंटफुटवर खेळणारा नेता एखादा ह्या शिंदे गटामध्ये एवढी आक्रमक संघटना असून सुद्धा का त्यांना ते पाठबळ मिळालं नाही अशा वेळी?
हे बघा सर, कसं आहे, ते देतील आता पाठबळ, कारण काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचाव्या लागतात, त्या पोचतात तुमच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या पोचल्यात त्यांच्यापाशी आणि त्यांच्यापाशी ह्या सगळ्या गोष्टी पोचल्यात. कारण काही गोष्टी दाखवायच्या असतात, काही गोष्टी दाखवायच्या नसतात. काही वेळा हत्तीसारखं पण वागायला लागतात, 2 दात दिसतात, बाकीचे दात दिसत नाही आहेत आमचे, ते पण बॅकला आहेत आमच्या. पण ठीक आहे, हळूहळू सोसो होऊ दे, कारण कसं होतं आहे, काही गोष्टी छोटा बम बडा धमाका त्या अजून व्हायच्यात, त्या पुढं आहेत.
शेवटचा प्रश्न असा आहे <clears throat> की ह्या सगळ्या एकंदरीत कागल नगर परिषद असेल, मुरगुडमध्ये असतील, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये राज्यातून शिंदेच्या नेतृत्वाला आणि जिल्ह्यातून मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाला ह्या युतीच्याच लोकांच्याकडून कुठं साईडलाईन केलं जाते का?
हे बघा, कोणाला साईडलाईन करायचं असेल तर ती जनता करेल.
कोणी एकामेकाविषयी साईडलाईन करण्याचा जर हेतू करत असेल तर जनता ठरवेल. आता सांगा, लाडकी बहीणसारखी योजना कोणी आणली आहे? त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते, त्यांनीच आणली. मग का लाडक्या बहिणी आपल्या भावाला बाजूला करतील? ते करतील का कोणी बाजूला? तुम्ही आम्ही बाजूला करून नाही चालणार आहे. लाडक्या बहिणीने असू दे, लाडक्या भावाने असू दे, मग एकनाथ शिंदे साहेबांना बाजूला केलं पाहिजे. तुम्ही बानी कोणी ठरवू, तो नेता की बाबा शिवसेनेला बाजूला करतोय, संजय दादांना बाजूला करतोय, हे तुम्ही कोणी नेते ठरवू नाही शकत. ती जनता ठरवेल. आणि जनतेला माहिती झालं की आपला लाडका भाऊ आपल्या पाठीशी कायम ठामपणाने उभा राहतोय आणि ते आपले लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आपल्या मागं उभं राहतात.
पत्रकार परिषद झाली समरजित सिंह घाटगे आणि हसनसाहेब मुश्रीफ यांची, तेव्हा समरजित सिंह घाटगे असे म्हणाले होते की अदृश्य शक्ती जर असेल तर आपली ही मैत्री कायम राहील, एक वाक्य होतं. आणि दुसरं की राज्यातील वरिष्ठ नेतृत्वाच्या सांगण्यावरून आमची ही युती झाली. मग असे कोणते वरिष्ठ नेतृत्व आहे राज्यात की त्या सगळ्या एकंदरीत घडामोडीत असताना म्हणजे समरजित सिंह घाटगे असतील किंवा मुश्रीफ साहेब असतील यांना ही अदृश्य शक्ती कोणती असे तुम्हाला वाटते मग?
नाही, अदृश्य शक्ती ही खूप मोठ्या लेवलचा प्रश्न आहे तुमचा, की त्यांच्या मागं कुठली अदृश्य शक्ती.
नाही, कारण जेव्हा शिंदे साहेबांनी शिवसेनेतून गेले तर शिवसेनेतून त्यांनी शिंदे सेना स्थापन केली, तेव्हा त्यांचं असं वक्तव्य होतं की अदृश्य शक्ती आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे आम्ही हे पाऊल उचलतोय.
हां हां
तशीच एखादी अदृश्य शक्ती मग समरजित सिंह घाटगे यांच्या पाठीशी असा.
ती अदृश्य शक्ती कधी ना कधी तरी दृश्य होईलच ना. 3 तारखेनंतर सांगावंच लागेल त्यांना की ती अदृश्य शक्ती कोणती आहे. हे बघा, काही गोष्टी आत्ता जरी थांबवल्या असल्या तरी काही दिवसानंतर पुढे येतील, त्यासाठी थोडं थांबूयात आणि ते स्वतः सांगतील की अदृश्य शक्ती कोण आहे. आम्ही कशाला सांगायला पाहिजे की अदृश्य शक्ती कोण आहे, ते सांगतील थोड्या दिवसात अदृश्य शक्ती कोण आहे ते.
शेवटचा प्रश्न, आपल्या प्रभागासाठी आपली काय पुढच्या?
हे बघा, 10 नंबर प्रभागात खूप मोठ्या विषय आहेत की कारण आमचा खूप जुना म्हणजे जुना कागल म्हटलं जातं. बाजारपेठचे विषय असतील, बाजारपेठात आमची व्यापारी लाईन आहे, परत बाजारपेठेमध्ये आमच्या जे व्यापारी लोकं बसतात त्यांना स्वच्छतागृह असतील, रस्ते चांगले करून देणं, पिऊन ब्लॉक बसवून देणं असेल, त्यांच्यासाठी पानपोई उभा करणं असेल. आमच्या इथं ज्या लेडीज व्यापारी म्हणून येतात, कारण आमची 10 नंबर प्रभागामध्ये सगळ्यांचा आहे, मग धनगर समाज आहे, सनगर समाज आहे, प्रत्येक समाजाने आमचा 10 नंबर प्रभाग बनला आहे. त्या समाजाच्या प्रत्येक म्हणजे आता आमच्या इथं धनगर समाज म्हणाल तर धनगर समाजाला आम्ही ते मोठ्या प्रमाणात घोंगडी बनवतात, त्यांना मार्केट उपलब्ध करून देणं हा प्रश्न आमच्यासमोर असेल. आमच्या इथं सनगर समाज आहे, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं काही गोष्टी उपलब्ध करून देणं हा असेल. आमच्या इथं प्रत्येक समाजानं बांधलेला गेलेला आमचा 10 नंबर प्रभाग आहे, त्या प्रत्येक समाजासाठी आम्हाला काम करावं लागेल याची जाणीव आम्हाला आहे. आणि एक दुसरी गोष्ट सांगतो, 10 नंबर प्रभागामध्ये एक विषय म्हणजे काय आहे की आमच्या इथं खूप लहान लहान रस्ते तयार झालेत, त्या रस्त्यांना वाईड करता येत नाही, कारण आमच्या इथं लहान घरं असल्यामुळे वाईड करता येत नाही. पण एखादं पार्किंग स्थळ जर आमच्या 10 नंबरमध्ये झालं तर ते आमच्या व्यापाऱ्यांना पण वापरता येईल आणि आमच्या तिथल्या लोकांनाही वापरता येईल. ते फ्री ऑफ कॉस्ट करायचं, म्हणजे नाहीतर ते पार्किंग स्थळ उभा केलं आणि त्याच्याकडनं पैसे 10 रुपये आणि 20 रुपये घ्यायचे, हा आमचा मानस नाही आहे. ते फ्री ऑफ कॉस्ट आमच्या लोकांना उपलब्ध करून देणं हा आमचा मानस राहील.
तर आपण चर्चा केली मंडलिक गट असतील किंवा शिंदे साहेबांची ShivSena असेल, या ताकदीनं ही कागल नगर परिषदेची निवडणूक लढते आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कागलची जनता कशा पद्धतीने स्वीकारते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी कागलमधून संदीप कांबळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.